म्हणतायत की अजित पवारांना, मुख्यमंत्र्यांना अंधारात ठेवून सगळं हे तुम्ही केलेलं आहे.
नाही, त्यांना तो अधिकार नाही असं त्यांनी म्हटलंय.
असं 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 एक आता हे बघा, जर मुख्यमंत्र्याचे अधिकार मुख्यमंत्र्याला माहीत नसतील आणि ते दमानियाला माहीत असतील, तुम्ही विश्वास ठेवाल?
समिती आहे, त्या समितीला अधिकार आहे.
तुमच्या संपादकाला काय अधिकार आहेत हे तुम तुमच्या संपादकाला माहीत नाही आणि आमच्यासारख्या पुढाऱ्याने येऊन म्हणावं तुम्ही जे म्हणताय तुमच्या संपादकाला ते अधिकारच नाही, हे मान्य करता? काय चाललंय? Is it a good journalism? काय माझ्यासारख्याचं एखाद्याचं राजकीय आयुष्य तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करता? माझं राजकीय आयुष्य हे मायबाप जनतेच्या याच्यावरती आहे. अहो, आज देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सांगतो, मनातून बोलतो, आपण पण याचं आत्मपरीक्षण करा. एकोणसाठ दिवस पुन्हा एका माणसाचं, एका जिल्ह्याचं, एका जातीचं आणि एका गावाचं मीडियाकडून ट्रायल व्हावं. एकोणसाठ दिवस. या एकोणसाठ दिवसात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी या देशात घडून गेल्या, त्याचं काही तास सुद्धा त्याची न्यूज व्हॅल्यू ठेवली नाही. पण आमचं एकोणसाठ दिवस ट्रायल चालतं. काय काहीतरी असेल आमच्या.
एक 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 प्रश्न आहे की अंजली
ज्या अंजलीताईंनी आरोप केले, हेच आरोप घेऊन एक व्यक्ती ठेकेदार मुंबई खंडपीठात गेला आणि हेच आरोप केले सर्व. आणि ज्यावेळेस सुनावणीला घेतलं त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की या बाबतीत आम्ही डिस्पोज ऑफ करू, नाही तर हे जे तुम्ही आरोप करताय, हे आरोप जे केलेले आहेत तुम्ही, ते पॅरा कमी करा. आणि त्या ठेकेदाराला हे ज्या अंजलीताई बोललेले आहेत ना, ते सगळे पॅरा कमी करावा लागले. आणि मग केसच्या बाबतीमध्ये मग निविदा रद्द करा, रेट कसे जास्त, निविदेला असं असं झालं, मुख्यमंत्र्याचं वगैरे, हे सगळे मुद्दे त्यात होते. तुम्ही याची माहिती काढा. म्हणजे आपल्या मुंबई खंडपीठाने एक प्रकरण सेम जे आरोप केले दमानी यांनी, त्याच प्रकरण त्याच मुद्द्यावर खंडपीठात चालू ठेवलं आणि त्याच खंडपीठाने सांगितलं की हे तुम्ही विड्रॉ करा, त्याच्याशिवाय आम्ही चालवणार नाही, तर डिस्पोज ऑफ. Thank you.
Munde साहेब, तुम्ही
माननीय अंजलीताई दमानिया यांनी कृषी विभागाने M A I D C मार्फत केलेले साहित्य खरेदीबाबत जे मी कृषी मंत्री असताना जे आरोप केले त्याबाबत माझं पहिलं आणि स्पष्ट मत आहे की हे पुन्हा एकदा एक त्यांच्या स्वभावाप्रमाणे सनसनाटी निर्माण करणं आणि धादांत खोटे आरोप करणं याच्या पलीकडे दुसरं याच्यात काहीही नाही. मार्च दोन हजार चोवीस मध्ये राबवण्यात आलेली निविदा प्रक्रिया, ज्या निविदा प्रक्रियेवर त्यांनी आक्षेप घेतला, ही संपूर्णपणे नियमात व शासनाच्या धोरणाला अनुसरूनच राबवण्यात आलेली आहे. त्यांनी केलेले आरोप हे केवळ फक्त आज या कृषी विभागाचे काढलेत म्हणून नाही, आपण मागचे म्हणजे आज अठ्ठावन्न आम्ही दिवसच मोजतोय, मागच्या पन्नास दिवस ते वेगवेगळे आरोप माझ्यावर करतच आलेले आहेत. त्यातला एकही आरोप आत्तापर्यंत म्हणजे आपल्या सगळ्या मीडियानी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि आपल्या माध्यमाच्या माधू माध्यमातून महाराष्ट्राची जनता जी पाहते ते सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की एक आरोप असाच त्यांनी केला होता की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामध्ये की जे हत्यारे आहेत, काही आरोपी जे पकडायचे राहिले होते त्यांचा मर्डर झाला. म्हणजे असे सनसनाटीखेज आरोप करा आरोप करायचे धादान खोट लीडरकडे माझ्या बाबतीत माझ्या आरोपाचे कागदपत्र घेऊन जावं लागतं.
मुंडे साहेब,
माझ्या दृष्टीनं ठीक आहे ना.
मुंडे साहेब, सत्ताधारी पक्षातलीच लोक याच्या मागे आहेत का असं आपल्याला वाटतं का?
मुंडे साहेब, मुंडे साहेब, मुंडे साहेब.
कारण सर्वाधिक जे आरोप होत आहेत हे सत्ताधारी आमदारांकडनं होत आहेत आणि सातत्यानं हे जे प्रकरण चिघळवलं जात आहे हे त्यांच्याचमुळं होत आहे. मीडियासमोर तेच येऊन बोलतायत आणि
एक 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 माझं म्हणणं हे की सत्ता पक्षातले, माझ्या पक्षातले आणखीन जे कोणा तुम्हाला माहिती आहे, हे मी माझ्या पार्टीच्या प्लॅटफॉर्मवर येऊन, पार्टीच्या डायसवर येऊन मी स्पष्टपणानं पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या समोर जे काय चाललंय ते सगळं सांगितलेलं आहे. राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्र्यांना, दोन्हीही आदरणीय उपमुख्यमंत्र्यांना जे जे काय चाललंय ते पण मी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचं राजकारण आणि एखाद्याला म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या प्रकरणात गोवायचं आणि त्याची बदनामी करायची, हे राजकारणात जे आज करतायत त्यांना वाटत असेल की फार अवघड काम आपण केलेलं आहे, पण यातनं जर मोकळं पडलं, ह्या संवैधानिक पदावरून जर मोकळं पडलं तर मग काय सब सारखेच आहेत. पण या प्रकरणात आणखीन एक मला सांगायचं, एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही सगळ्यांनी याची, हे आता अंजली त्यांनी पूर्वी त्या कुठल्या गोष्टीवर आरोप करायचा तर एक विश्वास राहायचा, आता ते विश्वास हरताय राहिलाही नाही. म्हणजे या अशा पद्धतीनं एखाद्याला टार्गेट करणं मी पुढे सांगेलच. याचप्रमाणे फवारणी पंपाच्या किमतीमध्ये सुद्धा त्यांनी बोलल्या की राज्यामध्ये काही राज्यात फर फरक आढळून आला, त्यामध्ये काही कंपन्या सहा महिन्याची वॉरंटी देतात तर काही कंपन्या एक वर्षाची गॅरंटी देतात. अधिक टिकाऊ जास्त वॉरंटी असलेला स्पेसिफिकेशन प्राप्त असलेली स्प्रे पंप खरेदी करण्यात आलेले. आता अधिक टिकाऊ आणि सहा महिन्याच्या ऐवजी एक वर्षाची गॅरंटी देणार आणि त्यातही किमतीने इतर सर्व राज्यापेक्षा कमी किमतीत, म्हणजे दोन हजार घेऊन मी अतिशय जबाबदारीपूर्वक सांगतो. मला एक सांगा एक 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 मला तुम्ही सांगा, ज्या ज्या सभागृहामध्ये जो घोटाळा मी काढला, मी स्वतः एक तास बावन्न मिनिट भाषण केलं, आता ते प्रकरण दुसऱ्याला द्यायची गरज आहे मला?
सर, संपत
कमाल करता राव.
त्यांनी आरोप केला.
अरे आरोप केला म्हणजे एखाद्या गेलो असेल दुसऱ्या कामासाठी, ते त्यांना सांगत सांगता येत नसेल, मग काय करायचं? तर बहीण भावाचं परत लावायचं. तुम्हाला एवढं तर कळायला पाहिजे बस.
मुंडे साहेब, तफावत दर
मुंडे सर,
मनोज जरांगे पाटील यांनी आता त्यांच्या मनोज जरांगे पाटील
तफावत दर तफावत संदर्भात त्यांनी जो एकंदरीत खुलासा केला आहे, दर तफावत संदर्भात जे साहित्य होतं ते त्या संदर्भात काय स्पष्टीकरण आहे तुझं?
दर तफावतीच्या बाबतीत सुद्धा मुंबई खंडपीठाच्या त्या ह्याच्यात होतं केसमध्ये, जी केस दाखल झाली होती ते पॅरा सुद्धा कमी करायला लावलेला आहे. आणि दर तफावीच्या बाबतीत मी आपल्याला सांगितलं की सगळ्यात कमी दराने आपण महाराष्ट्राने खरेदी केलेली आहे. तुम्हाला कुठल्याही वेब चॅनलवरच्या दर दाखवून असं करता येत नाही सर. आपण काय खरेदी केलेली काय उठसूट कुठल्याकडनं नाही केलेली. आता काय इफकोची खरेदी तुम्ही बेकायदेशीर खरेदी म्हणता.
Munde sir, Munde sir, Munde sir, Hindi में एक छोटा सा रिएक्शन.
Thank you. त्याचा मीडिया ट्रायल करून सबंध राजकीय आणि सामाजिक जीवन संपवणं हे एवढं सोपं नसतं. त्यामुळं मला आजच्या दमानियांच्या आरोपाच्या बाबतीत एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जिस प्रकार से अंजलि दमानिया
हिंदी में एक बार बता दीजिए,
नाही, मराठीमध्ये एक प्रश्न आहे की नाही, एक प्रश्न
मुंडे, अरे हिंदी
याच्या मागं कोण आहे, काय आहे, काय नाही, then why you are journalist, why you are journalist?
नाही, एक प्रश्न
सर, एक प्रश्न
अरे it's
एक प्रश्न नाही, एक प्रश्न एक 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 एक
असा सर एक प्रश्न असा आहे
मुंडे साहेब, याच्या मागे
प्रश्न आहे की
जेव्हा
सत्ताधारी
ज्या अंजली
तुम्ही
पक्षातले आमदारच असल्याचं दिसतंय.
ज्या ज्या तुम्ही सांगता की अंजली दमानिया खोटे आरोप करतायत, त्याच अंजली दमानियांना उपमुख्यमंत्री अजित पवार वेळ देतात, भेटतात, एंटरटेन करतात, कागदपत्र पूर्ण घेतात, मग हे काय?
त्यांच्याकडून कागदपत्र घेतात पूर्ण वगैरे.
अच्छी बात है. त्यांच्यावर आरोप करत होते, आज त्यांच्या दारावर जावं लागतंय.
म्हणजे माझ्या लीडरवरती आरोप बसलेला माणूस या बाबतीत बोलला नाही पाहिजे. हा, बाकी मोठे मोठे माणसं बोलले तरी काही चालतंय, पण मी या पदावर बसलो आणि मला संतोष देशमुखाला न्याय पाहिजे, राजकारण नको.
सर, उद्या कार्यक्रमाला जाणार आहात?
मी आज रात्री माझ्या तुम्हाला एक मिनिट, मी आत्ता रायटिंगमध्ये देणार होतो, पण बरं झालं तुम्ही आलात. मी ऑपरेशन करतोय माझ्या डोळ्याचं आज रात्रीच, आणि अगोदरच ठरवलेलं होतं, आणि डोळ्याचं ऑपरेशन करत असल्यामुळे मी उद्याच्या कार्यक्रमाला जाणार नाही, अगोदरच.
ओके. ठीक आहे sir.
Thank you.
Thank you sir.
Thank you.